अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने mahajyoti अंतर्गत M B A cat C MAT C E T दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या प परीक्षा परीक्षेच्या पूर्व प्रशिक्षणाकरिता ॲड काढलेली आहे, नोटिफिकेशन परिपत्रक काढलेलं आहे आणि ही दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी लागू असणार आहे. यात mahajyoti प्रशिक्षण देणार आहे, त्याचा कालावधी आहे सहा महिने. त्यासाठी विद्यावेतन मिळणार आहे तुम्हाला सहा महिन्यांसाठी प्रति महिना दहा हजार याप्रमाणे साठ हजार आणि एक वेळ निधी मिळणार आहे पुस्तकं आणि इतर गोष्टींसाठी बारा हजार, म्हणजे एकूण बहात्तर हजाराचा निधी तुम्हाला अ, प्रशिक्षणादरम्यान देण्यात येणार आहे. यासाठी असणारी पात्रता, निवड याचे सगळे निकष इथे महाज्योतीने दिलेले आहेत त्यांच्या परिपत्रकामध्ये. तर यात अ, निवड प- प्रक्रिया होणार आहे, चाळणी परीक्षा होणार आहे. त्या चाळणी परीक्षेमधून विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचे सगळे कंडिशन्स आणि अ, माहिती या परिपत्रकात दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला याच्या साईटवर जावं लागणार आहे महाज्योतीच्या. तर प्रशिक्षणाचं स्वरूप जे आहे ते अ, सहा महिन्यांचं असणार आहे आणि त्यातही ते अनिवासी स्वरूपाचं आणि ऑफलाईन असणार आहे. कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन टीचिंग किंवा ऑनलाईन प्रशिक्षण नसणार आहे. आरक्षण कोणकोणत्या कॅटेगरीजसाठी आहे, कोणकोणत्या प्रवर्गांसाठी आहे, तर एन टी, बी, सी आणि डी आहेत. त्याचबरोबर O B C, S B C आणि व्ही जे ए विमुक्त जाती यांसाठी हे प्रशिक्षण असणार आहे. त्यात आरक्षणाचा क्रायटेरिया, लागणारी कागदपत्र याचा सगळे डिटेल्स जे आहेत, माहिती ही परिपत्रकात दिलेली आहे. हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाज्योतीच्या W W W dot mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. तिथे तुम्हाला application for M B A cat C MAT C E T दोन हजार पंचवीस सव्वीस ट्रेनिंग असा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करून ऑनलाईन जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. माहिती जी दिलेली आहे ती पूर्णपणे भरायची आहे. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक, महत्त्वाची माहिती ही पंधरा तीन म्हणजे पंधरा मार्च ही आहे, त्याआधी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या अर्जाची तारीख वाढवण्याचे सगळे अधिकार महाज्योतीकडे आहेत, त्यामुळे पंधरा तारखेच्या पंधरा मार्चच्या आधी हे सगळं अर्ज प्रक्रिया तुम्ही पूर्ण करायची आहे योजनेचा लाभ घेण्यासाठी. अशा प्रकारे वेबसाईटवर जाऊन ह्या परिपत्रक पहा, पूर्णपणे वाचा आणि कागदपत्र तयार ठेवा, ॲप्लिकेशन करा. Thank you.